Hello दोस्तो, welcome to our channel Job Alert. भविष्य निर्णय तुमच्या हातात. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार महाराष्ट्रातल्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट जॉब अलर्ट. तर चला, आज कोणत्या जागा महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंटमध्ये निघालेल्या आहेत त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. हॅलो दोस्तो, आज आपला जॉब अलर्ट आहे I T I झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि पश्चिम रेल्वे यांनी I T I झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अप्रेंटिस भरती काढलेली आहे. यासाठी जागा दिलेल्या आहेत तीन हजार पंधरा. जे विद्यार्थी I T आयमधून carpenter, computer operator and programming assistant म्हणजे COPA, electrician, electronic mechanic, fitter, painter, plumber, pump operator cum mechanic, welder हे गॅस आणि इलेक्ट्रिकमध्ये झालेले पाहिजे. हे सर्व I T I झालेले विद्यार्थी या जागांसाठी अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्यासाठी जी पात्रता राहणार आहे, तर पहिली पात्रता आहे आपल्याकडे संबंधित ट्रेडचे I T I certificate. दहावी किंवा बारावी आपली पास झालेली पाहिजे, कमीत कमी पन्नास टक्केच्या वरती. तीन नंबर एज लिमिट आहे पंधरा ते चोवीस. चौदा बारा दोन हजार तेवीसपर्यंत त्याचं चोवीस वर्ष कंप्लीट असणं आवश्यक आहे. एस सी एस टी यासाठी वयाची अट शिथिल करण्यात आली आहे पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, पी डब्ल्यू डीसाठी दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी दहा वर्ष वयाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क राहणार आहे S C S T, ex serviceman, P W D आणि महिलांसाठी छत्तीस रुपये, ओपन ओबीसी वाल्यांसाठी एकशे छत्तीस रुपये परीक्षा शुल्क राहणार आहे. केव्हा आणि कुठं अर्ज करावा, तर वेबसाईट आहे H T T P S W C R Indian Railways dot G O V dot in. हे अधिकृत संकेतस्थळ आहे, इथूनच आपण अर्ज करावा. अर्ज करण्याचे जे दिनांक आहे पंधरा बारा दोन हजार तेवीसपासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि अंतिम दिनांक आहे चौदा एक दोन हजार चोवीस. आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहे अप्लाय करण्यासाठी, तर आपल्याला लागणार आहे दहावी मार्कशीट, दहावीचा पास झाल्याचं certificate, community certificate, S C S T O B C E W एसमध्ये आपण येत असाल तर कास्ट सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे, पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट लागणार आहे जर आपण दिव्यांग असाल, I T I certificate लागणार आहे आणि I T आयचे मार्कशीटसुद्धा लागणार आहे.
फोटो आणि सिग्नेचर हे सर्व कागदपत्रे आपल्याला आवश्यक राहणार आहे. आपण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संपर्क करू शकता pranav computer Malkapur येथे आणि अधिक माहिती घेण्यासाठी आपण WhatsApp नंबर दिलेला आहे चौऱ्याण्णव तेवीस छप्पन सदोतीस चौऱ्याण्णव, यावरती डिटेल्स माहिती आपण घेऊ शकतात. धन्यवाद. जॉब अलर्ट, भविष्य निर्णय तुमच्या हातात.